आपली मजा केल्यानी.
होय महाराजा.
होय महाराजा. तर मंडळी आता आम्ही जेवूक बसतो. आम्ही 3 जण व्हेज असो आणि बाकीचे 5 जण नॉनव्हेज असत. तर सगळ्यांनी आपापल्याप्रमाणे स्टार्टर मागवले. आणि प्रायव्हेट स्विमिंग पूल असा, म्हणजे या रूमसाठी स्विमिंग पूल बांधल्याने असा आणि नजारा एकदम जबरदस्त असा. तर मंडळी पाऊस पडता, जेव किलो आता. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्ही विचार करता असाल की मी खाई चाललाय, मी चाललाय माझ्या शाळेतल्या मित्रांबरोबर पिकनिकला. तर आता निघालाय, थोडं लेट झालो असा, कर्जतला जातो. तर माका बेलापूरला भेटतले सगळे मित्र. तर पहिले हैसून रिक्षा पकडूया, बेलापूरला पोचूया आणि मागे तुमका बाकीचा सांगते. चला. तर मंडळी आता मी डीमार्टमध्ये पोचलोय. अजून ते येऊचे असत तोपर्यंत माका उपवासाचे वेफर वगैरे घेत आहे आणि त्यांका काहीतरी खाऊ गोया, आता सगळा घेऊया. तर आता पहिला सामान ठेवूया डीमार्टमध्ये. हे टाक, हे टाक, हे हात टाक. पाण्याच्या बाटले आणि वेफर घेतले. वेफर माका उपवासासाठी. आणि हयसर आता कोल्ड्रिंक काय आणतो तो सर, ठीक. आणि थम्सअप, थम्सअप घे ना. बाकी स्प्राईट वगैरे नको ना?
लिमका लिमका नाही छोटा.
लिमका दिसत तर नाही इथे. हो मोठा आहे, छोटा नाही दिसत. तो फोडला का त्याचं हे पण जाणार नाही, सोडा पण जाणार. हा स्प्राईट घे, नाही तर मिरिंडा घे. हां चल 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 चला. मित्र आलाय, खरेदी करणारे आले सगळे पार्टनर, सगळे खरेदी करतले सामान आता.
पटापट. अरे मी ते बोललो.
अजून एक हवा आहे असा, अजून एक तो 1 लिटरचा घेतोय ना.
मग घेऊ ना. नाही, 1 लिटरचे दोन बोललो आणि छोटा एक बोललो.
झाले, गेले बाहेर. मांजरेकर पण गेला, देसाई पण गेला. तर चला मंडळी, सामान घेतलं आणि आता गाडीत टाकतले. तर राजा काय तुला
मला काय नाही बोलायचं.
कुठे चाललो आपण ते तरी सांग, म्हणजे काय तुला काय माहिती आहे का आपण कुठे चाललोय?
तीर्थक्षेत्र कर्जतमध्ये तीर्थक्षेत्र आहे, इथे आणावी लागणार एकदम. तेवढंच आहे रे. डॉमिनोजचे जे आहेत ना 99 वाले तसे. हे राजा, तीर्थक्षेत्र कोणतं आहे तरी ते बघावं लागेल. चला, सामान टाकूया गाडीत आणि मग हे निघूया. कुठे तर मंडळी, आम्ही आता निघालो.
मी मुतायलाच आलेलो तिकडे आतमध्ये, माहिती काय? जातोच ना, थांबतोय मी.
मी हे मांजरे काही म्हणजे कुठे चाललो आपण?
कुठे कोपऱ्यात आहे का अलीकडे?
अरे नाही, सरळ जाऊन पहिल्या माळ्यावर आहे.
ए म्हणजे ए अरे कुठे चाललो आपण सांग.
आपण कर्जतला चाललो, कर्जत.
पहिल्या माळ्यावर आहे.
तीर्थक्षेत्र कर्जत. चला चल, सगळ्यांनाच जायचंय.
पहिल्या मामावर रस्त्यात करतो तर
म्हणजे असं कर जरा, म्हणजे असं कर जरा,
नोकरी आवडला
काय करायचं?
असं कर जरा. हां, व्हेरी गुड. डेसा
असं कर असं.
यायला तुझ्या. तर चला मंडळी, आम्ही पोचलो कर्जतला. आता गाडी लावतो, दुसरी गाडी येऊची असा. पार्क करतो आणि आतमध्ये जातो.
लागली असते. वरचा रूम आहे ना?
काय नाही, स्विमिंग पूल आहे ना तुमचा?
वरचा आहे का? हा.
हा, मग वरच्या रूमवर स्विमिंग पूल आहे.
गोसावीचं पण आहे.
हा.
आपल्या गोसावीचं पण आहे.
हे काय प्रायव्हेट आहे का कोणाचं?
तो
ते हे ना, ते बघा पाणी मार.
हा इकडे एक रूम, हा इकडे एक रूम.
Okay okay.
काय रे?
आपण त्याच रस्त्याने आलो ना.
हा.
म्हणजे आम्ही पोचलो. दुपार झाली असं आणि पाठी झणझणीत पाऊस पडता, तुमका दाखवतोय. तर चांगली प्रॉपर्टी असा, बाहेरून दाखवतोय. ही एक रूम असा आणि हयसर बसूक सोफा कम बेड आणि TV हा.
हयसर झोपूक बेड असा. असेच दोन रूम असतात, कारण की आम्ही 9 जण इलो. आणि हयसर पाऊस पडता. आणि हो प्रायव्हेट स्विमिंग पूल असा, म्हणजे ह्या रूमसाठी हो स्विमिंग पूल बांधल्यानी असा. आता पाऊस पडता त्याच्यामुळे आम्ही एवढ्यात काय जाणार नाही. आणि नजारो एकदम जबरदस्त असा. तर आता थोडासा खाऊया, माझा तो उपवास हा. खाऊन मग भेटूया, तुमका देखवते बाहेरून रूम चांगले असत. आता सगळे बसले आहेत. तर मंडळी पाऊस पडता, जेव किलो आता. तर मी आपली खिचडी आणलंय आणि बाकीचे जेवतले. तर आता जेवूया. काय मस्त गणपतीची मूर्ती असा, बसूक जागा आणि पाऊस एकदम झणझणीत पडता.
राजांनी सगळ्यांना निक्षून सांगितलेला विवेक येतोय.
त्याला प्लेट पण नाही दिली का इथं?
मेन रोडला जायला
किती लांब आहे इथून?
ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, तुम्ही इव्हिनिंगसाठी जे
तर चला मंडळी, आता आंघोळी झाली, अजून सगळ्यांची आंघोळी चालू असा. हयसर एक बाथरूम हा, अंदर आतमध्ये एक बाथरूम असा. आणि तर मगाशी तुम्ही जसा बघलास तसा आता वातावरण चांगला असा, कारण की पाऊस नाही हा. म्हणजे पाऊस बरं होतो पण बाहेर येऊक मिळत नव्हता. आता एका लाईट वगैरे लागली असा. थोडा स्विमिंग पूल एवढा चांगला नव्हता, कारण की माती होती खाली. मग आम्ही कंप्लेंट केल्यानंतर साफ झाली ती. पण निसर्ग चांगला असा आणि पाऊस वगैरे मस्त पडलो. हयसर हे लाईटी असत पण त्यांच्यात पावसाचा पाणी गेला असा. तर मी तुमका सांगलंय तसं.
तुमचं बटन बिटन आहे की नाही?
हयसर सोफो असा.
TV, bathroom, induction आणि वॉश बेसिन असा, कपाट, ह्यो बाथरूम असा, बेड असा, ही रूम एक अख्खी असा आणि अशीच एक सेम रूम थंय असा. तर आम्ही 9 जण असो, त्याच्यामुळे आमच्यासाठी 2 रूम खूप झाले कारण ही सगळी पोरं असत, त्याच्यामुळे म्हणजे 2 रूम खूपच झाले. आम्ही एकाच रूममध्ये बसतलो, गप्पा मारतलो, त्याच्यामुळे बसू एक रूम बस झाली. तर आता संध्याकाळ झाली आहे, आता बघूया थोडेसे पत्ते वगैरे खेळतले आणि मग जेवचो कार्यक्रम असा. तर स्विमिंग पूलमध्ये गेलेलो पण काय माका मोबाईल घेऊन जाऊक मिळालो नाही, कारण की पाऊस पण होतो, त्याच्यामुळे मोबाईल घेऊन नाही गेले. तर आता बघू, मित्रांनी घेतला नसत व्हिडिओ, ते त्याच्यामध्ये एडिट करून टाकलेलं आहे. आता संध्याकाळ झाली आहे, आता पुढचा कार्यक्रम कसं असा बघूया. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. माका जेवढा ह्या प्रॉपर्टीबद्दल किंवा आजच्या पिकनिकबद्दल दाखवता येता तेवढा मी दाखवतो प्रयत्न करते. चला आता बाहेर लाईटी लावले असत आणि ह्यो माझा मित्र सागर, तो नवनाथ अजून आंघोळी चालली आहे. लाईटी लागल्या त्याच्या, त्याच्यावर लाईटी लागले आणि पाठीमागे ही एक लाईट असा आणि अजून काय ती लागत नाही वाटतं, ती खराब झाली.
हा आता चालू केलं. हे बघ इकडे बघ. हा याची पिन गेली.
हां मगाशी ट्राय केली मी पण लागली नाही. तर मस्त म्हणजे संध्याकाळसाठी ॲम्बियन्स मस्त असा. हॅलो मंडळी, आता जेव केला असा आणि हैसर सगळ्यांच्या बायकांबरोबर पण बोलणं चालू आहे.
करपलेलं काय करपलेलं नको ठेवू, ते नावा ठेवतं आपलं करपलेलं खाताय.
तर नॉनव्हेजमध्ये चिकन तंदुरी वगैरे असा, हे पण नॉनव्हेजच आहे ना?
दाल खिचडी, शेजवान नूडल्स, अंडा फ्राईड राईस.
दाल खिचडी, शेजवान नूडल्स, अंडा फ्राईड राईस.
साईडला बसा. हे व्हेज कोण आहे?
आम्ही व्हेज आहे, मी व्हेज आहे.
नॉनव्हेज वाले ना इथून.
त्याच्या ए ए राजा व्हेज आहे तू?
नॉनव्हेज.
मग इथे आहे ना व्हेजवाले तिकडे. तर मंडळी आता आम्ही जेवक बसतो. आम्ही 3 जण व्हेज असो आणि बाकीचे 5 जण नॉनव्हेज असत. तर सगळ्यांनी आपापल्याप्रमाणे स्टार्टर मागवल्यानी आणि मेन कोर्समध्ये चायनीज मागवलं, कारण की हैसर खूप जास्त का ऑप्शन नाही आहेत आमच्याकडे.
Bye bye bye.
तर आता जेवतो आणि मागे भेटतो. चला. तर नमस्कार मंडळी, दुसऱ्या दिवशीची सकाळ असा आणि सगळे उठले आता 9 वाजता उठलेत सगळे, कारण की आम्ही पत्ते खेळत बसलेलो. तर ऑलमोस्ट 3, 3:30, 4पर्यंत तर खेळतच होतो, कारण की काय ना काहीतरी बसूया बसूया गप्पा मारत पत्ते खेळत बसूया. त्याच्यामुळे 4 वाजले, 4 वाजता झोपलो. आता सगळे आपापली तयारी करतात. माझा मित्राचा बिझनेस मार्केटचो असा, कांदे बटाट्याचो, तर त्याचा व्यवहार चालू असा. आणि बाकीचे आता झाले आंघोळ.
हा, आता सगळे असे थोडेसे आरामामध्ये आहेत. आता सगळी तयारी करतलो आणि 11 वाजता चेकआउट करतलो. आता मी तुमका सकाळचो नजारो दाखवतो हायचो. मस्त नजारो चांगलो असा, पण बाकीच्या सोयीसुविधा थोडेसे डिले असत. चला, आपण हायचो निसर्ग बघूया. ते स्विमिंग पूल होतो. जसं मी तुमका रात्री सांगलंय की खाली पूर्ण माती होती, आता थोडीशी फिल्टर रात्रभर चालल्यामुळे कमी झाली आहे. ते सेपरेट स्विमिंग पूल असा, पण क्लीन नाही आहे. त्यानंतर समोर सगळा कर्जत साईडचा डोंगर वगैरे असा. आता खायचो डोंगर असा काय माहीत नाही. बाकी हे सगळे पडलेले, खाना पिना, कॉफी बिफी. तर आता सगळे तयारी करतो आणि निघतो. चला.
ओव्हर झाला.
व्लॉग व्लॉग.
हा.
तर चला मंडळी, आता आम्ही हैसून निघालो. तर सगळ्यांका मजा इली असतली, ना इली असतली तरी त्यांनी आपली आपली मजा केल्यानी. <laughs> तर आता हैसून निघतलो आणि घरात जातलो. तर बघूया आता घरात जाताना बाकी काय प्लॅन बनता काय, नाही तर डायरेक्ट घरात. तर चला, सगळ्यांका मजा इली.
महाराजा.
तर मंडळी चला, आमच्या शाळेतल्या मित्रांची पिकनिक होती. तुमका कशी वाटली आमका नक्की कळवा आणि तुम्ही शाळेतल्या मित्रांबरोबर अजून जातास काय तर आमका नक्की कळवा. हे व्हिडिओ जर आवडलो असा त्या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.